नमस्कार मंडळी, तर आज बनवूया पौष्टिक नाश्ता म्हणजेच प्रोटीनयुक्त मिश्र डाळींसोबत आपण इथं फायबरयुक्त ओट्सचा देखील इथं वापर करून चिला बनवणार आहोत. हा चिला अगदी सहज सोप्या पद्धतीने बनतो. गरमागरम पौष्टिक पदार्थ खाण्याची इच्छा असेल तसा चिला तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी रात्रभर आपल्याला डाळी भिजत घालाव्या लागतात. तर प्रत्येकी 2 टेबलस्पून याप्रमाणे हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि उडदाची डाळ अशा या डाळी मी घेतलेल्या आहेत. तर जेवढ्या प्रमाणात मी या मिक्स डाळी घेतल्या होत्या तेवढ्याच प्रमाणात म्हणजे त्याच वाटीच्या मापाने ओट्स मी घेतलेले आहे. इथं मी प्लेन ओट्सचा वापर करत आहे. ओट्स आपण काही वेळाकरता भिजत घालूया, म्हणजे जवळपास 15 ते 20 मिनटं फक्त भिजेल एवढं पाणी घालायचं आणि हे भिजत घालायचे. ओट्स भिजण्यासाठी जास्त कालावधीची गरज नसते, फक्त 20 मिनटं हे भिजत घातले तरी हे छानपैकी भिजतात, मऊ होतात. आता पुढे आपण या भिजलेल्या डाळी व यासोबतच आपल्याला ओट्स देखील वाटून घ्यायचे आहे. म्हणजेच आपण चिला बनवत आहोत त्यासाठी जसं आपल्याला मिश्रण हवं आहे ते आपण तयार करूया. तर मिक्सर जारमध्ये मी आधी डाळी घालून घेतल्या आणि ओट्समधलं वरचं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते काढल्यानंतर ओट्स यामध्ये टाकून घेतले. यासोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 काप अद्रकाचे देखील टाकायचे आहे. 8 ते 9 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहे. म्हणजे हा चिला जर तिखट असला तर यासोबत चटणी जरी नाही बनवू शकले तरी हा चिला खायला छान लागेल. थोड्या प्रमाणात पाणी घालून आपण हे वाटून घ्यायचं. तर अगदी प्लेन वाटण तयार करायचं आहे. संपूर्ण मिश्रण वाटून झाल्यावर यामध्ये आपल्याला काही प्रमाणात पाणी घालावं लागेल. तर मिक्सर जारमध्ये बऱ्यापैकी हे मिश्रण होतं, त्यामुळे मी थोड्या प्रमाणात पाणी घालून हे मिश्रण काढून घेतलं. तर मंडळी, याची जी कन्सिस्टन्सी आहे ही एरवी आपण चिले बनवतो त्याप्रमाणे असावी. तर पाण्याचं प्रमाण लक्षात घ्या. संपूर्ण मिश्रण वाटण्यासाठी हा 0.75 कप मी पाणी वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झाल्यावर यामध्ये फक्त आपल्याला चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये इनो, सोडा, बेकिंग पावडर घालण्याची आवश्यकता नाही, कारण हा चिला आहे पौष्टिक. तर पौष्टिक पदार्थासाठी इनो, सोडा, बेकिंग पावडर घालण्याची आवश्यकता पडत नाही. तर इथं पॅनवर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित आपण आता पसरवून घेऊया. तर मंडळी, इथं लक्षात घ्या, आपल्याला चिल्याला छान जाळी येण्यासाठी गॅस मध्यम आचेवर करायचा आणि अशा प्रकारे मिश्रण टाकायचं. म्हणजे डोशाप्रमाणे हे न पसरवता अशा प्रकारे जर टाकलं तर जाळी छान येते, कारण आपण हे मिश्रण फर्मंट केलेलं नसतं. आपण हे जसं वाटतो तसं ज्याचे आपण चिले बनवतो, त्यामुळे याला जाळी पडायची शक्यता कमी असते. पण असं मिश्रण टाकलं तर जाळी छान येते. तुम्ही बघू शकता याला जाळी छान आलेली आहे. आता मध्यम आचेवर कमीत कमी 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित शेकून घ्यायचं. जसा मध्ये रंग बदलतो तसं वरची जी कोरडी बाजू आहे त्याला तेल लावायचं आणि कडा मोकळ्या करून घ्यायच्या. कडा आरामात मोकळ्या होतात.
आणि छान जाळीदार हे चिले बनतात. आता खालच्या बाजूने याला छानपैकी सोनेरी रंग आलेला असेल तर हा चिला छानपैकी शेकून झालेला आहे असं समजावं. तर तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि जाळी अप्रतिम आहे. आणि विशेष म्हणजे असा हा पौष्टिक पदार्थ खायला खूप चविष्ट लागतो आणि बनवायलाही काही यात अवघड नाही. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही पौष्टिक रेसिपी म्हणजेच पौष्टिक नाश्ता? नक्कीच आवडला तर लाईक करा, शेअर करा ही रेसिपी, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान पौष्टिक रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.